लोकसभेची रणधुमाळी संपली. निलेश लंके यांच्या रूपात महाविकास आघाडीला मोठा चेहरा जिल्ह्यासाठी मिळाला. एकंदरीतच या निवडणुकीत विविध विधानसभा मतदारसंघातील मताधिक्याचे गणिते पाहता आगामी विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात विविध आखाडे बांधण्यास सुरुवात झाली आहे. आता rahuri मतदारसंघाचा विचार करता येथे विधानसभेचे गणिते काय असेल याची चर्चा आता सुरू झाली आहे. लोकसभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके यांचा दणदणीत विजय हा आगामी विधानसभेत माजी मंत्री prajkt tanpure यांचा मार्ग प्रशस्त करणारा तर भाजपचे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे गणित बिघडवणारा ठरू शकतो. आता या विधानसभेला कोण कोणाला आव्हान देऊ शकतं याचं सविस्तर विश्लेषण आपण या video त पाहूया. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. Nagar जिल्ह्यातील rahuri तालुका, या तालुक्याला दोन खासदार आणि दोन आमदार आहेत. होय, तुम्ही एकदम बरोबर ऐकलंय. लोकसभेसाठी rahuri ची चौसष्ट गावं दक्षिण मतदारसंघात येतात, तर देवळाली प्रवरा व बत्तीस गावं शिर्डी लोकसभा मतदारसंघात जातात. हीच बत्तीस गावं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. म्हणजेच राहुरीकरांसाठी दोन खासदार व दोन आमदार आहेत. एवढी तोडफोड झालेल्या या मतदारसंघावर तनपुरे कुटुंबाची गेल्या कित्येक वर्षापासून सत्ता. तनपुरे कुटुंबातल्या तीन पिढीत तब्बल आठ वेळा येथून आमदार राहिले आहेत. यावेळीही विद्यमान आमदार prajkt tanpure यांना नेमकी कुणाकुणाची आव्हाने आहेत ते पाहूया. राजकीय कारणासाठी rahuri तालुक्याची भौगोलिकदृष्ट्या तोडफोड करण्यात आली. बागायती व संस्कृत तालुका म्हणून या तालुक्याकडे पाहिले जाते. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप हे तिन्ही प्रमुख पक्ष या तालुक्यात सक्रिय आहेत. राज्याच्या राजकारणात नुकतीच तोडफोड झाल्यानंतर रोहित पवार व prajkt tanpure हे दोनच आमदार शरद पवारांकडे राहिले. यावेळीही prajkt tanpure हे शरद पवार गटाकडून विधानसभा लढवतील. राहिला प्रश्न त्यांच्यासमोर कोण? मागच्या पंचवार्षिकला तनपुरे यांनी भाजपच्या shivaji kardile यांचा पराभव करून आपल्या आईच्या पराभवाचा बदला घेतला होता. यावेळीही तनपुरे तयारीतच आहेत. त्याउलट त्यांचे प्रतिस्पर्धी shivaji kardile यांची बँकेवर वर्णी लागल्यानंतर त्यांचे rahuri तील लक्ष कमी झाल्याचे त्यांचेच कार्यकर्ते खाजगीत सांगतात. पण कर्डिलेंचाही rahuri त चांगलाच होल्ड आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार prajkt tanpure यांना त्यांचे राजकीय अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी तर विरोधकांना आपले अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत प्रयत्न करावे लागणार आहेत. मागे पंधरा वर्ष rahuri मतदारांनी तनपुरे यांना डावललेले होते, तर मागच्या पंचवार्षिकला कर्डिले यांना मतदारांनी हुलकावणी दिली. तर आता सुद्धा कर्डिले व तनपुरे यांच्यातच लढत रंगणार असंच दिसतंय. आरोप प्रत्यारोप आणि राजकीय डावपेच टाकण्यास आत्तापासूनच सुरुवात झाली आहे. rahuri विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांच्या नेत्यांनी राजकीय समीकरणाची जुळवाजुळव सुरू केली आहे. तालुक्यात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असून निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आरोप प्रत्यारोपांच्या फेरी जडत आहेत. विद्यमान आमदार व माजी आमदार हे एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत.
तसेच महायुती व महाविकास आघाडी समोरासमोर उभे ठाकतीलच, तर दोन चार अपक्ष उमेदवार पण आपले नशीब आजमावतील. मागे पंधरा वर्षे rahuri च्या मतदारांनी तनपुरे कुटुंबियांना डावलले होते. शिर्डीच्या साई संस्थांचे उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम यांच्या रूपाने पहिल्यांदा rahuri त कमळ फुलले. नंतर मतदारसंघाचे विभाजन झाले. राष्ट्रवादीच्या घड्याळावर आमदार कर्डिले लोकसभा लढले. दिवंगत नेते खासदार गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे कर्डिले भाजपात गेले. rahuri चे आमदार म्हणूनही निवडून आले. मागील तीस वर्ष आमदार कर्डिले हे विधानसभेत प्रतिनिधित्व करत होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युती सरकारला अपक्ष आमदार म्हणून पाठिंबा देऊन कर्डिले यांनी राज्यमंत्रीपद ताब्यात घेतले होते. भाजप बहुमतात असल्याने यावेळी आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा कर्डिले समर्थकांना होती. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे किंवा ते आर एस एसचे नसल्याने त्यांना मंत्रिपदापासून दूर राहावे लागले होते. तनपुरे कुटुंबाला राजकीय उदासीनता आली होती, कारण डॉक्टर उषा तनपुरे यांनी दोन हजार चौदा साली निवडणुकीत धनुष्यबाण हाती घेतला होता, तरीही अपयश आले होते. येत्या ऑगस्ट नंतर विधानसभेच्या निवडणुका निवडणूक आयोग कधीही जाहीर करू शकते. सध्या rahuri मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला आहे. मात्र या ठिकाणी जागा वाटपाचा तिढा वाढला तर भाजप, अपक्ष, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी शरद पवार गट अशी काट्याची टक्कर पाहावयास मिळेल. या मतदारसंघातील अर्थकारण शेतीवर अवलंबून असल्याने शेतीमालावर प्रक्रिया उद्योग सुरू व्हायला हवेत. केवळ महात्मा फुले कृषी विद्यापीठाची रोजंदारी कामगारावर जास्त दिवस राजकारण चालणार नाही. अनेक बेरोजगार हात जेवणाचे डबे हातात घेऊन रोजगारासाठी Nagar एम I D सीच्या दिशेने जाताना दिसतात. rahuri चा एस टी डेपो, औद्योगिक वसाहत, मुळा प्रवरा वीज संस्था, People's Bank, Abhinav Bank, K K range, Wambhori चारी असे एक ना अनेक प्रश्न आहेत. राजकीय नेते सोयीनुसार विचारून जातात, मात्र बेरोजगारी कमी व्हायला तयार नाही. दोन खासदार व दोन आमदार असलेल्या तालुक्यात एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे त्र्याहत्तर पुरुष तर एक लाख चौतीस हजार चारशे सत्याहत्तर महिला व तीन तृतीयपंथी असे दोन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे त्रेपन्न मतदार आहेत. आता पाहूयात नगरचे कर्डिले rahuri ला कसे आले. कर्डिले मूळचे Nagar तालुक्यातील बुऱ्हाणनगरचे, मात्र नेवासा, rahuri या शेजारच्या तालुक्यात जाऊन त्यांनी आमदारकी लढवली, विजयही मिळवला. एकोणीसशे पंच्याण्णव पासून अविरत सुरू असलेला कर्डिलेंचा विजयरथ prajkt tanpure यांनी गेल्या वेळी रोखला. यावेळी मात्र कर्डिलेंचे नाव rahuri विधानसभाखेरीज नेवासा आणि आता श्रीगोंदा विधानसभेसाठी घेतले जाऊ लागले. कर्डिले हे भाजपच्या हक्काचे कार्ड आहे. कोठे उभे राहिले तरी निवडून येऊ शकतात असा भाजपचा कयास आहे. यावेळी हक्काच्या rahuri साठी त्यांचे पारडे जड असले तरी भाजप श्रेष्ठी काय निर्णय घेतात यावर पुढची गणिते अवलंबून असतील. तर दुसरीकडे माजी आमदार Shivaji kardile यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर श्रीगोंदा आणि rahuri मतदारसंघातील राजकीय गणिते बदलणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
सगळे सोयऱ्यांच्या राजकारणात माहीर असलेले Shivaji kardile यांनी अजितदादांची भेट घेऊन राजकीय पटल आखला आहे. या श्रीगोंदा तालुका बागायतदार आणि राजकीय नेत्यांची खाण, त्यामुळे येथून इच्छुक असलेले Shivaji kardile कोणाकोणाचा पत्ता कट करणार की उलटसुलट चर्चांना पूर्ण विना विराम देणार हे कळलेच. तसेच स्वतःचे आखलेले पटल समेटणार का याकडे सुद्धा विश्लेषकांचे लक्ष लागणार आहे. तसेही या मतदारसंघात काकाविरुद्ध पुतण्याच्या वर्चस्वाची लढाई पाहायला मिळाली तर नवल वाटायला नको. आता याच मतदारसंघातील भाजपचे प्रबळ दावेदार म्हणून ओळखले जाणारे दुसरे नाव म्हणजेच सत्यजित कदम. गेल्या विधानसभेला देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष व भाजपचे कट्टर कार्यकर्ते सत्यजित कदम यांचे नाव चर्चेत होते. यावेळीही त्यांचे नाव चर्चेत येऊ शकते. rahuri चेच माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचे सत्यजित हे चिरंजीव. कदम कुटुंब हे भाजपचे कट्टर. गडकरी, बावनकुळे अशा भाजपच्या पहिल्या फळीतील नेत्यांसोबत या कुटुंबाचा सलोखा. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजित पवारांचे व कदमांचे आत्ते भाऊ मामे भाऊ असे नाते, त्यामुळे राष्ट्रवादीशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. गेल्यावेळी प्रयत्न करूनही भाजपचे तिकीट न मिळाल्याने सत्यजित यांनी अपक्ष लढण्याची तयारी केली होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी विनंती केल्यावर त्यांनी थांबणे पसंत केले. यावेळी ते भाजपकडून उमेदवारी मागू शकतात. तसेच तालुक्यात ठाकरे गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व कट्टर शिवसैनिक रावसाहेब खेवरे यांची भूमिकाही महत्त्वाची ठरते. खेवरे यांचे शिर्डी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावर अगदी बारकाईने लक्ष होतं. या प्रमुख उमेदवाराखेरीज वंचितचेही तालुक्यात चांगले वजन आहे. स्वतः प्रकाश आंबेडकरांनी येथे येऊन काही दिवसापूर्वी सभा घेतली होती. त्यावेळीच त्यांनी उमेदवार देण्याची इच्छा वर्तवली होती. काही दिवसांपूर्वी घडलेले उमरे प्रकरण, त्यानंतरचे गुहा प्रकरण आदी अनेक धार्मिक प्रकरणानंतर rahuri तालुक्यात वंचित चांगलेच फॉर्ममध्ये आले होते. त्यामुळे आपल्या लोकप्रियतेचा टेम्पो कायम ठेवण्यासाठी तेही यावेळी नक्की उमेदवार देतील. मात्र मतदानाच्या गोळाबेरजेचा विचार करता वंचितच्या मताचा आकडा फक्त तनपुरेंनाच डोकेदुखी ठरू शकतो, हेही तितकेच खरे. आता तुम्हाला हा विषय कसा वाटला व अजून कोण उमेदवारी करू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून video ला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.